सातपूरला शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत शिवाजीनगर कार्बन नाकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालयाच्या रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खासगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यात मुसळधार पावसानं मोठ्या स्वरूपात पाणी साचलं होतं. यामध्ये पाच ऑगस्टला दुपारी पाचच्या दरम्यान बारा ते पंधरा वर्षे वयाचे चार पाच मुलं खड्ड्यात पोहण्यासाठी गेले. अंकुश किरण गाडे वय वर्ष पंधरा हा शिवाजीनगर जलकुंभ परिसरामध्ये राहणार असून प्रणव विनोद सोनटक्के पंधरा वर्षाचा अथर्व सुपरमार्केट कडेपठार चौक या ठिकाणी राहणारे असून दोघंही बालशिक्षण मंदिर जनता विद्यालयात इयत्ता नववीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन्ही मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. साडेपाच वाजता शाळेतून आल्यानंतर मित्रासोबत पोहायला गेले होते. चार ते पाच जण पोहत असताना त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्यानं ते बुडत असल्याचे लक्षात येताच तिघांनी आरडाओरड करून घरी जाऊन नातेवाईकांना कळवलं. या दरम्यान सातच्या दरम्यान सातपूर अग्निशामक दलाला समजलं आणि घटनास्थळी पाण्यात उतरणं अपेक्षित असताना गळ टाकून मुलांचा शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यात यश आलं नाही. त्यामुळे अग्निशामक दलाच्या कामावर माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी प्रश्न उपस्थित केला.
हे मुलं खेळता खेळताना काय पाण्यामध्ये बुडाले, दोन मुलं गेले. त्यांना आज आम्ही सिव्हिलला दाखल केले, नेले कार्यकर्त्यांनी. आणि खूपच मोठा खड्डा आणि वारंवार त्यांना सांगितलं की ते जेसीबीने तोडा, त्यांच्याकडे सर्व, पण बिल्डरच्या कुठल्याही माणसाने तर काही मदत केलेली नाही आहे. सर्व स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि अग्निशामक दलावाल्यांनी फक्त ते काय टाकायचे ते ते टाकून, पण ते एक आपला माणूस आला कार्यकर्ता, त्यांनीच त्यांना काढलं.
अग्निशामक कर्मचाऱ्यांनी काढले.
नाही, ते काय असं टाकून होतं का, गळ टाकून होतं का? अहो तिथं उतरलं पाहिजे. नाही आमचं, मी सांगितलं तुम्ही उतरा, म्हणजे आमचं उतरायचं काम नाही, असं कुठं असतं का? दोन मुलं गेले ना, जर ते एक तासापासून फक्त गळच टाकत होते तर उपयोग काय?
यावेळी बुडालेल्या मुलांपैकी एकाचे मामा आणि वडील शोध घेण्यासाठी पाण्यात उतरले होते. यानंतर जीवरक्षक संदीप कुंबाडे पाण्यात उडी घेत दोन्ही मुलांना बाहेर काढले. सातपूरच्या मुंदडा नावाच्या बांधकाम व्यवसायासाठी ही इमारत उभी करण्यासाठी खोदलेला हा खड्डा होता. दोन दिवस झालेल्या पावसामुळे या ठिकाणी प्रचंड पाणी साचलं होतं. या बांधकामाच्या आजूबाजूला कुंपण घालणं आवश्यक असताना इथं कोणतीच सुरक्षा उपाययोजना दिसून आली नाही. त्याबरोबरच सुरक्षा रक्षक देखील या ठिकाणी नसल्यानं ही घटना घडली असल्याचं बोललं जातंय. यावेळी घटना घडल्याचं समजताच ऊर्जा युवा फाउंडेशनचे अमोल पाटील मदतीसाठी धावून आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. सातपूर पोलिसांनी घटना समजताच घटनास्थळी धाव घेतली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवळे, सातपूर.